दुष्काळाचं सावट असताना आणि पुढील काही दिवसामध्ये दिपवाळीचा सण असताना या सांगोला बंदची आज देणं उचित नव्हत आबासाहेबांनी नेहमी या शेतकऱ्यांचा विचार केला या शहरातल्या आणि तालुक्यातल्या सर्व जाती विचार केला त्यात मग व्यावसायिक असतील आणि अशा परिस्थितीमध्ये दिपवाळीच्या सणाचा बाजार घेण्यासाठी गोरगरीब जनता शहरामध्ये येते या परिस्थितीमध्ये सांगोला बंदची हात घेणं उचित नव्हतं पण इतिहासातला या तालुक्याच्या दृष्टीने हा काळा दिवस होता काल बंगल्यामध्ये फक्त बाई बाहेरच्या बाजूला महिनाचाही आणि माझ्यासोबत काम करणारी दोन तीन मुलं होती अशा परिस्थितीमध्ये ज्या दैवत म्हणून ज्यांना तुम्ही तर आताच्या घरासारखं साठ वर्ष जपलं ज्या घरामध्ये आपलं देवत राहत होत त्याला आपण न्याय मंदिर आणि त्या न्याय मंदिरावरती कालच्या जमावाने हल्ला केला भरण्यानी दारूची बाटली फेकली ही अतिशय निंदनीय आहे आपण सर्वजण काल रागात होता घरासमोर बातमी समजल्यानंतर हजारो संख्येने मुलं उपस्थित राहिली आक्रोश करत होता संकल्प व्यक्त पर करत होता मी आपल्या सर्वांना सांगत होतो की एखाद्याचा कार्यक्रम असला तर तो, तो, तो शांततेत पार पाडणं आपली नैतिक जबाबदारी कारण आबासाहेबांचा तो विचार होता आणि आपल्या सर्वांच्या या भावनेमुळे आज सांगोला बंदची हाक दिलेली स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचे नाव भारताच्या नकाशावरती एक चरित्रवान संपन्न असणारा शांतता पुरवठ असणारा हा तालुका म्हणून मोठ्या उंचीवर गेलं गेलं आणि कालच्या या घटनेनं या तालुक्याच्या नावाला कदापि न पुसणारा हा काळा लागलेला आहे निश्चितपणे आपण सर्वजण निषेध करतोय निषेध करत असताना कार्य पक्षाच्या शेतकरी कामगार पक्षाच्या तरुण सहकार्यानी पदाधिकाऱ्यांनी किंवा आता बोलताना ज्या ज्या वक्त्यांनी करून कुणाचं तर नाव घेतलं असेल जोपर्यंत पुरावा आपल्याकडे मिळत नाही तोपर्यंत तो कुणाचं नाव घेणं उचित नाही त्यांनी केलेल्या उल्लेखाबद्दल या तालुक्याचा प्रथम नागरिक या नात्याने मी दिलगिरी व्यक्त करतो मला माहित आहे तुम्ही माझ्यावरती हे विचार ऐकायला तुम्ही आलेला नाही तुम्हाला मी बोललेलं आता पटणार नाही तुमच्यामध्ये हे ऐकून रंग निर्माण झाला असेल पण स्वर्गीय आबासाहेबांना मागच्या काही वर्षामध्ये धमकीची पत्र आली त्यावेळेस सुद्धा पोलीस यंत्रणेनी धमकी देणाऱ्याला शोधून काढलं आबासाहेबांना ते समजलं आबासाहेबांकडे पोलीस कर्मचारी अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं ना असा ना असा माणूस आहे हा माणूस आपल्या तालुक्यातला आहे आणि त्यांनी तुम्हाला धमकीची पत्र दिलेली आहेत जे आमचा पुरावा आहे आबासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलं त्याचं सा नाव जाहीर करू नका त्याचं नाव जर जाहीर केलं आज जसा तुम्ही संताप आणि तरुण पोरा उद्रेक करताय त्या परिस्थितीत सुद्धा अशीच तरुण पोरं या तालुक्यातली उद्रेक करत होती नाव जर जाहीर केलं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते ती नाकारता येत नाही मी कालही एस पी साहेबांना बोललेलो आहे आज डीवाय एस पी आणि पी आय साहेबांनाही माझी सूचना आहे तुम्ही निश्चितपणे कोणी ती बातमी भेटली ती शोधून काढलं आणि लवकरात लवकर शोधून काढलं तर खरं तुम्ही ती खाकी घातली आणि त्या खाकीला न्याय द्या असं मला वाटेल पण हे करत असताना तुम्हाला सापडलेला तो अज्ञात आमच्या भावा भावाला सांगितल्याशिवाय इतर कोणालाही सांगायचं नाही ही माझी तुम्हाला सत्य ताकीत आहे मित्रांनो स्वर्गीय आबासाहेबांचा एक उदाहरण सांगते काल बऱ्याच नेते मंडळींचं राज्यातल्या सर्व पक्ष पक्षाच्या नेते फोन आलं माझ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सहकार्यांच्या दोनशे सत्त्याऐंशी सहकार्या मी दोनशे अठ्ठ्याऐंशी व आहे त्या दोनशे सत्याऐंशी सहकार्यामधल्या असंख्य लोकांनी मला फोन केले आम्ही तुमच्या सोबत आहोत सकाळी या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा फोनवरती संपर्क करून जाहीर निषेध केला पण दोन एकोणीसशे पंच्याण्णव ची गोष्ट मला काल आपल्या जाणकार मंडळीने सांगितली स्वर्गीय आबासाहेबांचा सा पराभव एकशे ब्याण्णव मतांनी झाला त्या मतमोजणीच्या ऑफिस मध्ये अरुण गोत्रे दादा शेजारी बसले होते आणि आबासाहेबांना त्यांनी विनंती केली की आपण काउंटिंग येणं गरजेचं आहे आबासाहेबांनी सांगितलं अरुणराव जनतेने लिहिलेला निर्णय मान्य आहे आणि तो निर्णय मान्य करून आबासाहेब काउंटिंग ऑफिस मधून घरी चालत गेले जाताना कार्यकर्त्यांना सांगितलं हा पराभव मला मान्य आहे कोणीही चुकीच्या पद्धतीनं गोंधळ कुठली चुकीची कृत्य करायचं नाही अशा पद्धतीचा विचार असणारा हा आपला देव त्यांच्या घरावर त्यांच्या धर्मपत्नी एकटे असताना झालेला हल्ला आहे निश्चितपणे तुम्ही सर्व जर कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती एखाद्याच्या फोनवरती एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व पक्षाच्या नेते मंडळींच विशेष करून दीपक आबा आणि बापूंनी सांगितलं आम्ही बाहेर आहे पण आम्ही तुमच्या सोबत आहे त्यांनीही फोनवरती निषेध व्यक्त केलेला दे आहे आता राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं राज्यातल्या असंख्य नेत्यांनी न्यूज चॅनलला वाईट दिलेले आहे सर्व नेते मंडळी या राज्यातली तमाम जनता आपल्या सोबत आहे घाबरायचं काही कारण नाही नाव उमेद होण्याचं कारण नाही पण शांततेनं जो विचार बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे तो विचार जपण्याची जबाबदारी नैतिक जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावरती आपण ती चांगल्या पद्धतीने जपूया हो या ठिकाणी कायद्याला निष्ठाय आज अजून एक आंदोलन मोर्चा होता आणि या देशाचे सरन्यायाधीश